हॅलो.
हॅलो भाऊ, नमस्कार भाऊ, मी संतोष खिलारे बोलतो.
हां हां
भाऊ, माझ्या भावाच्या मुलाचं, अठरा वर्षाचा मुलगा आहे माझा भावाचा मुलगा, आणि ते के एम हॉस्पिटलमध्ये वारला होता हो.
हां
आम्ही खूप दवाखान्यामध्ये परेशान आहात.
हां
आणि ते डेड झालेले ते माझा भावाचा मुलगा, आणि ते डेड बॉडी भाऊ आम्हाला इथं समग्यामध्ये आणायची, हिंगोलीमध्ये.
अच्छा.
आणि परिस्थिती नाही हो आमची थोडीशी ते तिथून म्हणजे मुंबईहून इकडे आणण्यासाठी, आणि पैसे इथले लोक खूप सांगतात ते हॉस्पिटलमधले.
बरं बरं. कुठं समग्याचा पेशंट आहे काय?
हां, समग्याचा पेशंट आहे भाऊ.
काय नाव आहे माझ्या पेशंटचं?
सुमित विलास चव्हाण, खिल्लारे, सॉरी
सुमित विलास खिल्लारे.
खिल्लारे, हां, समगा.
आणि कशा कशामुळं कसं काय वारला रे?
अहो, त्याच्या पोटामध्ये कवळ उतरला होता, एकदम कवळनं पिवळा हे झालं होतं, आणि त्याचे लिव्हर दोन्ही पण डॅमेज झाले होते.
अरे अरे, अठरा वर्षाचा आहे?
अठरा वर्षाचं, काही व्यसन नाही, काही नाही बघा, ते कवळामुळं झालं एवढं.
ठीक आहे माहिती, ठीक आहे.
आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये काल भाऊ आम्ही म्हणजे दोन दिवस झालं सरकारी दवाखान्यात, आपलं शंकरराव चव्हाण आहे ना का विष्णुपुरी, तिथं ॲडमिट केलं होतं.
हां,
तिथल्या लोकांनी म्हणले आता म्हणले एक काम करायचं भाऊ, तुमच्याकडून सहकार्य पाहिजे होतं तो, कारण डेड बॉडी डेड बॉडी आम्हाला आणायची, आमच्याकडे तेवढे पैसे नाही, भावाची परिस्थिती नाही आमची तेवढी.
काय करायचं आता तुला? काय? बरं बरं.
भाऊ दादा एवढं सहकार्य करावं, तुमच्या लय अपेक्षेनं कॉल केला आहे, कारण तुम्ही म गरिबांना मदत करता.
किती रुपये लागतात नाही?
आता पंचवीस हजार रुपये सांगतात भाऊ आम्हाला तिथं, कमीत कमी म्हणतात पंचवीस हजार रुपये लागतात, बावीस तेवीसपर्यंत आम्हाला डेड बॉडी आणतो म्हणतात.
ठीक आहे, तू एक काम कर, तुझा फोन पे नंबर दे मला.
बरं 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 भाऊ, खूप मग खूप मेहरबानी होईल हो तुमची खरंच.
फोन पे नंबर दे, मी तुला लगेच वीस हजार रुपये टाकून देतो.
बरं भाऊ, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे हो.
हा, गाडी घेऊन ये माय बॉडी.
आतापर्यंत ऐकलं होतं, मग आता खरंच तुम्ही देव म्हणून उतरल्या बघा, खरंच मी आतापर्यंत खूप ऐकलं होतं तुमचं, मग आता तुम्ही जे आता मला सहकार्य करता ना आम्हाला, खरंच भाऊ भाऊ जमलं तर भाऊ खूप उपकार होतील हो तुमचे आमच्यावर.
काय काय नाही माय, मला फोन पे नंबर टाक, मी लगेच टाकतो पैसे तुला.
लगेच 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 तुम्हाला मी माझा फोनपे नंबर टाकतो आता.
ठीक आहे माय, ठीक आहे. जय भीम.
जय भीम, जय भीम.
A few moments later.
Hello,
हा, आले का पैसे?
आले भाऊ, आले आले भाऊ, खूप उपकार हो तुमचे भाऊ, खरंच भाऊ.
हा
आले बघा आता जस्ट आले, आत्ता आले भाऊ, नेमकेच आले आता पैसे.
हा, आले ना?
आले आले भाऊ, आले भाऊ. मी तिथं आला ना, तिथं आल्या ना भाऊ तुम्हाला भेटेल मी.
हा, घेऊन या बॉडी.
हा भाऊ, भेटणार ना तुम्ही तिथं आल्या ना?
ठीक आहे ठीक आहे, या या.
ओके ओके भाऊ, खूप खूप उपकार होतील भाऊ, शपथ आहे शपथ, तुमच्यासारखं माणूस बस.
हो या.
अरे बापरे,
नाही नाही नाही, काय काय नाही, या. हा,
नाही, ओके ओके, ठीक आहे भाऊ.
ओके.